हरवलेली पाखरे येतील का रे पुन्हा भेटायला? ते गेलेले क्षण पुन्हा सजवायला. आपल्या आयुष्याच्या पुस्तकातील ते अनमोल क्षण मिळतील का रे पुन्हा जगायला? दोस्तांनो, या ना रे पुन्हा भेटायला.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला.
रिवाइंडचं बटन असलं ना सर, आयुष्यभर सारखं मी पॉज बटन दाबून ठेवेन. तुमचा रोज मार खायला तरी चालेल सर, कारण मला माहित आहे तुम्ही मारून गेला तर मी कोटाळ.
जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेट.
साहेब साहेब म्हणून येतात, परंतु याच्या पाटील सर तुम्ही जी टिंपट लावून हाक मारायचा ना, किंवा जे प्रेम होतं ते नाही या साहेब म्हणून हाक मारण्यात. काय सगळी स्वार्थ बंद पडलेल्या दुनियेमध्ये तुम्ही दोघं पाहिजे अडके सर, फार वाईट वाटलं. परवा घरी गेलो तो अडके सरांना हा पॅरालिसिस झालेला अवस्था बघवली नाही, तरी सर म्हणले मी येणार, परंतु अचानक त्यांची अपॉइंटमेंट निघाली आज, त्यामुळे ते आले नाहीत. सर मी तर म्हणेन दरवर्षी सर आपण एकत्र येऊ, दरवर्षी. जास्त काय नाही बोलत आता, बस.
एकत्र आलो. जुना मित्र मैत्रिणी विखुरले गेले होते सगळे, त्यांची पुन्हा नव्यानं भेट झाली. सगळं माझं व्यवस्थित आहे, मी सुखी आहे, तुमच्यासारखे व्यवस्थित सगळं माझं सुखी जीवन आहे. Thank you.
एकमेकांच्या सोबत वेळ घालवण्याची संधी देतात. हा गेट टुगेदर म्हणजे आपल्या नात्यांचा उत्सव आहे. रोजच्या गडबडीत हरवून गेलेल्या गोष्टीचा पुन्हा नव्याने आठवणींची ही संधी आहे. जीवनातील हा एक छोटासा क्षण आपल्याला.
दोन मित्र आहेत आमचे, रुपेश माटेकर आणि वैभव शोगन, आणि एक फौजी म्हणून अण्णासो पाटील, खास त्याच्याच नावावरती आमचा बॅच आहे. पहिला आपल्या बॅचचा पहिला विद्यार्थी आहे अण्णासो पाटील. त्याचाही आम्ही इथे आठवण काढून सगळ्यांनी त्या तिघांना जोरदार टाळ्या वाजवायचे. हा वीडियो पाठवा.
हवेचा रूख कापत हातावरती पडत होते फक्त. AC Patil sir पहिल्यापासूनच. सर, ती जर छडी पडली नसती तर ह्या आयुष्य एवढ्या अडचणी आले सर, त्याच्यावर मात कशी करायची हे आम्हाला कळलं नसतं सर.
आमच्या बॅचमधलं कुणी असं नाही की जो म्हणजे स्वतःच्या पायावर उभा नाही तर फेल गेलेला आहे. हे सगळं श्रेय सरांकडे गेलेलं आहे सर्व, की तुम्ही गुरुजन वर्गाने त्या टायमाला आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, टाइम टू टाइम सगळं हेच दिलं होतं. त्याच्यामुळं आज आम्ही तरबेज आहे सगळ्या गोष्टीमध्ये, जी ती सगळी स्वतःच्या पाय उभी आहेत. एक छोटीशी गोष्ट आहे, आता मुलांना सगळ्या कुणालाही वही दप्तर म्हणा काय म्हणा भेटतंय, मागील ते भेटतंय, मागायच्या आधी आणि एक वही तयार केली की सदर 8 दिवस चालेल. आणि बराबर येशे पाटील सरांच्या टायमाला वही गावली. सर म्हणले हे काय? तर म्हणलं सर वह्या आणलेले नाहीत, ते धागा वगैरे सरांनी बांधला व्यवस्थित. आणि म्हणले हे घे 500 रुपये, उद्या वह्या घेऊन ये. मी म्हणलो नको सर, मी बोललो नको, अरे वह्या घेऊन आलेले होते. मी ते 500 रुपये रिटर्न दिले. तेच संस्कार तेच हे आजपर्यंत मी माझ्या शाळेत, मराठी शाळेत माझ्या लाहोरवाडीच्या वया म्हणा छत्र्या म्हणा मी स्वतः माझ्या स्वखर्चाने मी शाळेत विद्यार्थ्यांना देतो. एक त्यांची शिकवण ती मी पुढं पुढं म्हणजे त्यांनी शिकवण दिलेली ती मी पुढं चालवतोय. जोपर्यंत माझा बाबा हाय मी करू शकतो तोपर्यंत मी शाळेत त्या कधी येईल कधीही जातो शाळेमध्ये, गेल्यानंतर काय नाही काय आहे बघतो. छोटीशी माझी शाळा आहे, पण त्या शाळेचं जे मी काय आहे ते स्वतः मी माझ्या स्वखर्चाने काही असू द्या करतो, प्रयत्न करतो की माझी शाळा राहिली पाहिजे, टिकली पाहिजे.
गेट टुगेदर कशाला म्हणायचं? कारण मी सगळ्यात पहिला धन्यवाद देतो इथं ज्या सगळ्या मुली आहेत ना, त्या मुलींच्या मिस्टरांसाठी टाळ्या वाजवा. त्यांनी परवानगी दिली जा बाई. माझीच बायको एकदा मला म्हणाली, अहो आमचं गेट टुगेदर आहे, मला सोडशील का? म्हटलं कसलं गेट टुगेदर आहे? कॉलेजची पोरं आहेत. मग तुझा मित्र मित्र होता का काय? अहो तसं काय नसते, आमचे सगळे मित्र असतात म्हणले. बाई पुरुषाची जात अशीच असते. म्हणजे मी शिक्षक जरी असलो तरी माणूस आहे आणि मलाही रडू येतं, मला.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रख।
राजाराम बागड.
पहिल्या विषयामध्ये
Sandeep Dhumal.
Yes sir.
Ulhas Gadkari.
Yes sir.
Anil Jadhav.
Yes sir.
Mohandas Jadhav.
Yes sir.
Jyotiram Jadhav.
आणि ड्युटीवरती आहे सध्या.
बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे. लेकिन ब्रदर जो भी कहो.